ज्यांनी आता पोटतिडकीने सांगितलं की मी कसा वाचलो आणि किती वेळा त्यांनी रक्त दिलं, त्यांचा सत्कार अजय मालक यांना विनंती करतो आमच्या सिद्धरामचा सत्कार करावा. तो सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतोय आणि ते ज्यावेळेस लहाने साहेबाकडे ॲडमिट होता त्यावेळेस रक्ताची खरी आम्हाला त्याची म्हणजे कसं रक्त दिल्यावर काय होतंय हे आम्हाला माहिती असल्यामुळं आम्ही वारंवार रक्त शिबिर रक्तदान शिबिर घेतो. सिद्धराम यांचा सत्कार अजय मालक करत आहेत. मालकांना विनंती करतो की सिद्धूंचा सत्कार करून त्यांना सन्मान करावं. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आमचं दैवत आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य यांचे बंधू अजय मालक, तसेच या कार्यक्रमाला माझ्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित असलेले अंबाजोगाई स्वामी रामानंद तीर्थ चे अधिष्ठाता आदरणीय धपाटे सर, आदरणीय राकेश जाधव सर, आदरणीय बिराजदार सर, लातूरहून माझ्या विनंतीला मान देऊन जी की माझ्या जीवनामध्ये ज्यांनी कलाटणी दिली थोडीशी, तुम्ही कलाटणी म्हणताल कसं, अजून प्रत्येकाला तसा प्रसंग येतो. सर दोन मिनिटांमध्ये सांगतो, गुगळे सर म्हणलं की माझ्या काळजाचं आताही ठोके उडतेत. माझी मुलगी ॲडमिट होती त्यांच्याकडं, सहावा महिना होता आणि सरनं सांगितलं मला रात्री दोन वाजता तुमची मुलगी दुसऱ्या दवाखान्यात शिफ्ट केली ना अचानक तिला निमोनियासारखा आजार झाला. मी इथून तिथवर जाऊस तर मला गाडी कशी प म्हणजे जावा घेऊन कळालं नव्हतं, परंतु गुगळे सरनं रात्रभर त्या ठिकाणी बसून माझ्या मुलीला सकाळी सहा वाजेपर्यंत बघितलं तर ती जाण्याच्या मार्गावर होती. परंतु सरला म्हणलं सर मुलगी जर गेली तर मी सुद्धा जाणार आहे. त्यांनी तात्काळ विलंब न करता गाडी औरंगाबादहून बोलवली एम I टीची आणि त्या मुलीला तिथं शिफ्ट करून वाचवलं, म्हणून मी माणसात बसलो. असे आदरणीय गुगळे सर, मंचावरील उपस्थित आदरणीय तालुका अध्यक्ष वैजनाथरावजी सोळंके, आदरणीय या बीड जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष सुशांतजी पवार साहेब, आमच्या सहकारी रणजितजी सोळंके साहेब संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, औरंगाबादहून उपस्थित माझे जावईच डॉक्टर चौधरी, माझी लेक पूजा चौधरी, मंचावरील उपस्थित सर्व अंबाजोगाई दवाखान्यातून आलेले सर्व ज्येष्ठ डॉक्टर्स, माता आणि भगिनींनो, कार्यक्रम घेण्याचा एकच मूळ उद्देश आहे की रक्तदान. आमची ही मला वाटतं बोधेगावला एक तीन ते चार पाच वेळेस झाला आम्ही रक्तदान करतो. आमचं ध्येयच एक आहे की फक्त दवाखान्याचं काम करतो आम्ही. मी रात्री बेरात्री दवाखान्यासाठी सतत तयार असतो सर. माझा फोन मी कधी बंद ठेवीत नाही. इथं बसले असतील कुठंतरी रंगनाथ शेषराव रुपनर. एकोणनव्वदला माझ्या आईनं मी वर झोपलेलं सांगितलंच नाही, त्यांच्या लेकराला साप चावला होता. ती माझ्याकडे एकच त्यावेळेस राजदूत होती. अंबाजोगाईला जायला काहीच नव्हतं गावातून. गावात आले आणि आमची आई म्हणल्या घरी नाही न्यानो, म्हणून ती वापस गेले आणि ते लेकरू मेलं. आज त्यांना मुलगा नाही. अशी अवस्था अवस्था झाली होती. तेव्हापासून मी फोन कधी बंद करीत नाही. फक्त अंबाजोगाई दवाखानाच नाही तर गुगळे सर, किनीकर सर, जिथं जसं जमल तसं पेशंट पाठवून त्याची व्यवस्था करण्याचं आम्ही काम करतो. माझे सर्व सहकारी इथं जे उभा राहिले शंभर मुलं ही ही फक्त रक्तदान देण्यासाठी उभा राहिलेले आहेत. आम्ही परवा निमंत्रण द्यायला गेलो राकेश जाधव सरला आणि दपाटे सरला. त्यांनी सांगितलं बाबा आम्ही येतोच म्हणले, पण आम्हाला रक्त पाहिजे म्हणले, मला इथं लई अडचण होईल असं सर म्हणले मला. म्हणून आम्ही आता इथं शंभर विद्यार्थ्याची तयारी करून ठेवली सर. ज्या दिवशी तुम्हाला रक्त लागल त्या दिवशी माऊली गडदे यांना फोन करायचा. ह्या दहा गावचे पोर आता इथं यायलेले आहेत आमचे. येरडेहून फोन आलाय दहा जण यायलात, गर्देवाडीहून फोन आलाय दहा जण यायलात, इथं लक्ष्मण कावळे दहा जण पोरं घेऊन आलेत, करेवाडीचे सतीश सलगर वाघाळेहून दहा पोरं घेऊन आलेत, आमच्या गावचे साठ झालेले आहेत. आम्ही रक्ताला कसलंच कमी पडू देणार नाहीत. फक्त आमच्या नेत्याला, माझ्या नेत्याला परमेश्वराने उदंड आयुष्य लाभावा. नामदार धनंजय मुंडे साहेब सबंध देशामध्ये आज त्यांचं नाव गाजलेलं आहे. परवा साहेब सांगण्यासारखं आहे थोडंसं. साहेब गेले होते चलत चलत मालकांनी मी गाडी सांगू लागले, साहेब वैष्णवी देवीला गेले होते, तिथं साहेबांच्या चारशे लोकांना फोटो काढले होते. आणि ती कळालं, मला वाटतं आता पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांना कळालं, ते अर्धा अर्जंट विमानानं गेले आणि तिथं त्यांची व्यवस्था केली. एवढं मोठं नाव झालेलं आहे आमच्या नेत्याचं. फक्त त्यांना परमेश्वराने निरोगी आयुष्य लाभावा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फक्त साहेबासाठी एवढं आम्ही ही शिबिर घेतलेलं आहे. मालक, आम्ही काम करीत असताना निस्वार्थपणे काम करतो आणि तुम्ही सुद्धा आमच्यावर एवढं प्रेम करतात म्हणून आम्हाला थोडंसं बळ येत आहे. तुम्हाला फोन केला त्यावेळेस मला वाटतं तुम्ही रात्री उशिरापर्यंत जागला होतात काय की. मी म्हणलं सर निघावं लागतं, एवढ्या मोठ्या हातीचे मस्तकासारखे डॉक्टर इथं आलेले आहेत आणि तुम्ही नाही आलात तर मी कार्यक्रम करणार नाही की. त्यांनी फक्त पंधरा मिनिटात इथं आले ते. तसेच कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी तालुका अध्यक्ष इतके परळीमध्ये चांगलं काम आहे त्यांचं, वैजनाथरावजी सोळंके.
परळीमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम आहे, ती सुद्धा इथं येऊन त्यांनी माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सुशांतजी पवार साहेब आले, ॲडव्होकेट रणजितरावजी सोळंके सर आले. अंबाजोगाई दवाखाना म्हणलं, जाधव सर, राकेश जाधव सर, मी तुम्हाला फोन करत नाही, तुम्हाला कधीच फोन केला नाही, पण बिराजदार सरला रात्री सुद्धा उठवतात बघा, मी इमानदारीने सांगतो. त्या माणसासारखं काम मात्र रात्रंदिवस ती आमची ज्यावेळेस असेल त्यावेळेस फोन उचलून आमची अडचण सारलं करतात, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो सर. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात, कार्यक्रमाला खूप वेळ व्हायलाय. मी सर्वांचे शताश आभार करू व्यक्त करतो. ज्या बांधवांनी रक्त दिलंय त्यांचा पुढं आपल्याला एक प्रमाणपत्र दिलं जाईल, ते साहेबाचं तर असेलच ही, परंतु तुमच्या घरचं कुठलाही पेशंट असला तरी ही सगळी मंडळी तात्काळ त्याची व्यवस्था केली जाईल, ह्याची मात्र सर्वांना मी हमी देतो. आपण रक्तदान जास्तीत जास्त देण्यासाठी पुढे यावं. माता भगिनींना सुद्धा गेल्या वेळेस आपण मला वाटतं एकवीस महिलाचं रक्त दिलं होतं. आता कुणाकुणाची नोंद झाली भाभी सांगा बरे हात करून. आता आलेले आहेत का इथं पलीकडून बसल्यात परवा रक्त दिलेल्या, तर तुम्ही सर्वांनी आता रक्तदान द्यायचं इथं. सर्वांना विनंती करतो की रक्तदान देण्यासाठी कुणीच माग, एवढे डॉक्टर कसं काय आपलं आपलं आपला जर जीव वाया जाणार असला तर रक्त घेणार नाहीत ना, आपलं तेवढ्याला तेवढं रक्त लवकर येत आहे, एवढीच सर्वांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. आल्याबद्दल मी सर्व बोधेगावकरांच्या वतीने आपला शतश आभार व्यक्त करतो. ज्यांचा कुणाचा चुकून सत्कार राहिला असेल त्यांची माफी मागतो आणि कार्यक्रमाला आता सुरुवात करावं लागेल. आता सर्वांचं थोडंसं मार्गदर्शन झाल्याच्या नंतर काही गुगळे सरला याला त्याला थोडीशी अडचण असेल, त्यांच्या खाल्ले जी ज्युनियर आलेले तिथं तर ती थांबतील, त्यामुळं संयोजकाला विनंती करतो की आपण दोन दोन मिनिटं प्रत्येकाचं भाषणासाठी सुरुवात करावी. धन्यवाद.